महाड तालुक्यात आमदार भरतशेठ गोगावले यांचा पक्षप्रवेशाचा धडाका सुरूच. विन्हेरे विभागातील गोटे गावातील नागरिकांनी केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत गोटे गावातील नागरिक यांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. विनार विभागात ठाकरे गटाला जोरदार धक्का. लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी संपते ना संपते तोच महाड पोलादपूर मानगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी पुन्हा एकदा पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केलाय. आज महाड तालुक्यातील विन्हेरे विभागातील गोटे बुद्रुक या गावातील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आज शिवसेना पक्षात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी पक्षप्रवेश घेतलाय. पूर्वीपासून शिवसेना पक्षात असणारे आणि मध्यंतरी काँग्रेस पक्षात प्रवेश घेऊन नंतर जगताप कुटुंबासोबत ठाकरे गटात प्रवेश केलेल्या गोटे गावातील सद्यस्थितीत ठाकरे गटातील वसंत गणपत धाडवे, जनीबाई वसंत धाडवे, राजश्री राजेश धाडवे, साहिल राजेश धाडवे, ऋतिक राजेश धाडवे, मारुती भागोजी अडखळे, तारामती मारुती अडखळे, रमेश मारुती अडखळे, रेवती रमेश अडखळे, मनीषा मारुती अडखळे, सुरेश सीताराम कदम, मनीषा सुरेश कदम, सिद्धेश सुरेश कदम, नीता सुरेश कदम, गीता सुरेश कदम, अमोल शरद होडबे, अवनी ओंकार होडबे, राजश्री शरद होडबे, तृप्ती शरद होडबे, मनीषा रमेश धाडवे, राकेश रमेश धाडवे, ऋषभ रमेश धाडवे इत्यादींनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले, विन्हेरे विभाग प्रमुख आनंद सावंत, महाड तालुका युवा सेना प्रमुख रोहिदास उर्फ पप्प्या अंबवळे, दगडू गायकवाड, शाखा प्रमुख सुयोग मांडवकर, उपशाखा प्रमुख अशोक गोडांबेले, दत्ताराम अडखळे, गजानन मांडवकर, नामदेव रेशीम, महिला शाखा प्रमुख समीक्षा सुनील घरटकर, महिला उपशाखा प्रमुख शुभांगी दत्ताराम शिगवण, सुषमा सुरेश जाबडे इत्यादी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले की सदर गोटे गावातील नागरिक हे पूर्वी आमच्याच पक्षात होते, मात्र काही काल ते विरुद्ध गटात गेले होते. मात्र आमच्या संपर्कात होत असलेला विकास कामांचा धडाका पाहून पुन्हा आमच्या पक्षांमध्ये दाखल झाले. भविष्यात या गावांचा होणारा विकास कुठेही थांबणार नाही अशी खात्री आमदार भरतशेठ गोगावले यांनी प्रवेशकर्त्यांना दिली. तर प्रवेश करताना देखील आपली प्रतिक्रिया नोंदवल्या असून आमदार साहेब करत असलेला विकास पाहून आणि भविष्यात आमचा विकास होईल या उद्देशाने मी पुन्हा शिवसेना पक्षात दाखल झालो आहोत अशी प्रतिक्रिया नोंदवली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
अ, या गोटेगावच्या संपूर्ण ग्रामस्थांना कल्पना आहे, गेल्या अनेक वर्षाचा तिथे आमचा असणारा संपर्क, तिथं असणाऱ्या आमच्या अडकळीताई पूर्वीच्या आमच्या सभापती होत्या शिवसेनेच्या, त्यानंतर काही मंडळी जी काय दुसऱ्या गटामध्ये होती त्यांनी आज आमच्याकडे प्रवेश केलेला आहे विकास कामाच्या जोरावरती, कारण त्यांना आम्ही नळाची नवीन जलजीवन माध्यमातून योजना दिलेली आहे. एम I D सीचं पाणी त्यांना नव्वद टक्के फ्री ऑफ चार्जमध्ये देतो आहे, फक्त दहा टक्के पैसे त्या लोकांनी भरायचे आहेत. आणि आत्ता त्यांना घरोघरी नळ कनेक्शन पाहिजे त्याची व्यवस्था करायचा आम्ही प्रयत्न करतो आहे. बाकी जी काय अंतर्गत रस्ता आहे तोही आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहे. आता ही मंडळी सगळ्या आलेली आहेत, पावसाच्या चिन्हावरती अवलंबून राहील पुढची जी कामं आहेत, परंतु त्यांची जी काय कामं असतील ती सगळी कामं करून देण्याची जबाबदारी आहे. आणि जो मेन दासगाव ते गोटे हा जो पूल आहे तो गोटे गावाच्या दारामध्ये उतरतो आहे. म्हणजे एकतर यांना पलीकडे जायचं झालं तर चालत पण पलीकडे जाऊ शकतात पुलावरून किंवा अनेक गाडींनी जाऊ शकतात, परंतु प्रत्येक येणारी गाडी येणारा माणूस हा गोटे गावाच्या दारातूनच होऊन पुढं जाणार आहे. एकशे बारा कोटी रुपयाचा ब्रिज आपण केला. आत्ता त्यांचा एक खाडीकडे जाणारा रस्ता हा पूर्ण झालेला आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून. तिथं त्यांना मला वाटतं छोटी जेटी एक झालेली आहे. म्हणजे जे जी कामं ते सांगतायत ते पूर्ण करतो आहे. त्यांना विश्वास आहे की आपल्या आमदारांवरती, आणि म्हणून आज त्यांनी जो प्रवेश केलेला आहे, महिला भगिनी असतील, कार्यकर्ते असतील, मुंबईवाले असतील, या सगळ्यांचं मनापासून मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि कार्यकर्त्यांना त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आज ज्यांचा प्रवेश आपण घेतलेला आहे ही मंडळी पूर्वी पूर्वी आपलीच होती. अनेक वर्षापासून हे आपल्या शिवसेना पक्षाचे काम करत असताना काही थोडंसं मध्ये थोडे जरा आमच्याकडनं थोडे दूर झाले होते, परंतु त्यांच्या सगळ्यांच्या ध्यानात आलं की बाबा जो काही विकास माध्यम आहे आणि आपल्याला प्रत्येक कार्यकर्त्याला ज्या पद्धतीने रिस्पॉन्स दिलं जातं किंवा त्या कार्यकर्त्याची कदर केली जाते, असा फक्त एकच आपला आमदार आहे गोगावले साहेब. <clears throat> आणि या सगळ्याच्या माध्यमातनं त्यांनी विचार करून हा पक्षप्रवेश घेतलेला आहे. ही सगळी म ही सगळी मंडळी आमच्या बैठकीतलीच आहे. रोज आमचं येणं जाणं सगळ्या गोष्टी होत्या, परंतु राजकीयदृष्ट्या थोडे थोडे दिवस जे आपल्याकडून दूर होते आता जवळ आलेले आहेत. निश्चितपणे आमचं याबद्दल त्या गावावर पूर्ण विश्वास आहे आणि येणारी प्रत्येक निवडणुकीमध्ये ही सगळी मंडळी आमच्यासोबत राहणार आहे. आणि येऊन जाऊन राहायला आता ज्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बरेचसं आम्हाला काय ऐकायला मिळतं आहे, परंतु आम्ही निश्चित आम्ही ठरवलेलं आहे किंवा आम्ही आमच्या आमचा आकडा एक आम्ही गठीत केलेला आहे. ह्या विन्हेरे विभागातून पूर्णपणे आम्ही ज्या पद्धतीने प्रत्येक निवडणुकीला मग ते आमदारकीचे असो खासदारकी जो जे काय जिल्हा परिषद ज्या ज्या निवडणुका होतात सं स्वराज्य संस्थांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये विन्हेरे विभाग हा बालेकिल्ला झालेला आहे आणि बालेकिल्ल्यात राहू अशी मी या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो.
धन्यवाद.
पहिले पहिल्या प्रथम म्हणजे मी शिवसेनेमध्येच पक्षामध्ये होतो. काही कालांतराने म गावामध्ये मतभेद होते, त्यानंतर आम्ही काँग्रेस पक्षामध्ये स- स- प्रवेश केला होता आणि आता अ, माननीय आमदार महाड पोलादपूर माणगावचे विद्यमान आमदार अ, भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून जी विकासाची कामं होत आहेत आणि आज आमच्या गावामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाण्याची लाईनचा जो काम अ, घराघरामध्ये पाणी नळ योजना, पाणी योजना, या पाण्याच्या योजनेमध्ये ज- आत्तापर्यंत जर बघायला गेलो तर अर्धं काम पूर्ण झालेलं आहे आणि जो बाकी आहे तो काही दिवसामध्ये होईल. आणि त्याचप्रमाणे आम्ही रस्त्याची अ, मागणी केलेली गावामध्ये, तीसुद्धा अ, माननीय आमदार अ, पार पाडतील ही अपेक्षा आहे. या उद्देशानेच या अ, पक्षामध्ये आम्ही आज अ, पक्षप्रवेश केलेला आहे.